नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. पंधरा ऑगस्ट नंतर आपला हा पेपर असणार आहे आणि एकूण वीस गुणांचा आपला पेपर असेल. त्यासाठी विचारलेला अभ्यासक्रम म्हणजे आपल्या सहावीचं मराठीचं जे काही पाठ्यपुस्तक आहे त्यातला पहिला विभाग आपल्याला या परीक्षेसाठी विचारला जाणार आहे. म्हणून या पहिल्या विभागातला जे काही स्वाध्यायाचे सर्व प्रश्न आहेत ते तुम्ही व्यवस्थित तयार करून ठेवा. त्या प्रश्नांवर आधारित अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला नक्की विचारले जातील. बघा प्रश्न पहिला. मित्रांनो, तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे वर्षभर होणाऱ्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला अशाच पद्धतीने उत्तरासहित अभ्यासायला मिळतील. त्या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर मला कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही नक्की पाठवण्यात येईल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता सहावी, विषय मराठी, घटक चाचणी क्रमांक एक, गुण वीस. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. चार गुण. चार एका वाक्यात आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत. साधारणतः प्रत्येक पाठावर आधारित एक प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. बघा पहिला प्रश्न, त्याचं पूर्ण वाक्यात उत्तर लिहिणं गरजेचं आहे. एक, दिनमणी हे कोणत्या भाषेतील वर्तमानपत्र होते? त्याचं उत्तर आहे दिनमणी हे तमिळ भाषेतील वर्तमानपत्र होते. दुसरं, सायकलला खरा वेग कशामुळे आला होता? उत्तर, रबरी टायरमुळे सायकलला खरा वेग आला. तीन, कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे भेट झाली? उत्तर, माळ रानावर मुलाची ग गवत फुलाशी भेट झाली. चार, सैनिकाच्या आयुष्यातील अवघड काम कोणते? उत्तर, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणे हे सैनिकाच्या आयुष्यातील अवघड काम होते. या पद्धतीने चारही एका वाक्यात प्रश्नांची उत्तरं आपण लिहायची आहेत. त्यानंतर वळूया पुढच्या प्रश्नाकडे. ब भाग, गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द लिहा. दोन गुणांसाठी. गवत फुला, बघा ते चार शब्द, रंगरंगोल्या, झुलता झुलता हसणारे, सुंदर रंगकळा आणि सान सानुल्या. या पद्धतीने उत्तर लिहायचं आहे आणि दोन गुण मिळवायचे. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. बघा पहिला प्रश्न, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? उत्तर, धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुराळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत यांना उड्डाण करण्यात अडचण आली. त्यात शत्रूचे विमाने माथ्यावर घोंगावू लागली, गोळ्यांची फैरी झळू लागल्या, म्हणून निर्मलजीत यांना उड्डाण करण्यात अडचण आली. त्यानंतर पुढचा प्रश्न, भुकेलेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला? आपण त्याचं उत्तर पाहू. भुकेलेल्या लोकांसाठी राजूने पुढील उपक्रम सुरू केला. राजूने एक पुठ्ठा घेतला, त्यावर उरलेले अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकांना देतो असे लिहिले होते. त्यामुळे लोक उरलेले अन्न त्याला देऊ लागले आणि राजू हे अन्न उपाशी लोकांना देऊ लागला. हा उपक्रम राजूने सुरू केला. पुढचा प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा दोन गुणांसाठी. दोन शब्द या ठिकाणी दिलेले आणि त्यांचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. मी नमुना दाखल दोन वाक्य या ठिकाणी आपल्याला करून दाखवलेले. आपण या व्यतिरिक्तही वाक्य बनवलं तरीही चालणार आहे, फक्त ते त्या ठिकाणी दिलेले दोन शब्द ते आले पाहिजेत. बघा पहिलं वाक्य, निरुत्तर. कधी कधी निसर्गाचा प्रकोप पाहून निरुत्तर व्हायला होते. दुसरं, सामोरे जाणे. संकटाला सामोरे जाणे हे धैर्यवान माणसाचे काम आहे. या ठिकाणी पाठाच्या आधारे वाक्य तयार केलेले आहे, आपण ते मनानेही करू शकतो. पुढचा प्रश्न ब भाग, पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखून लिहा दोन गुणांसाठी. एक, तू आपल्या भारत मातेला जप. त्याच्यातलं सर्वनाम आहे तू आणि आपल्या. दुसरं, सगळे माझी नीट काळजी घेतात, मला जपतात. त्याच्यात सर्वनाम आहे माझी आणि मला. पुढचा प्रश्न चौथा अ, समानार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. एक, दिवस दिन. दोन, शत्रू दुश्मन. ब भाग, विरुद्धार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. एक, विसरणे आठवणे. शक्य अशक्य. क भाग, पुढील शब्दात लपलेले शब्द लिहा दोन गुणांसाठी. एक, जडणघडण.
त्याच्यात लपलेले शब्द आहेत जडण, घडण, जड, जण, घड, घन यासारखे कोणतेही चार शब्द आपण लिहायचे आहेत. पुढचा शब्द आहे परवानगी. त्याच्यातले लपलेले शब्द आहेत परवा, वानगी, वार, नवा, नर, रवा, पर. या पद्धतीने आपण शब्द बनवायचे आहेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी तेही मला कळवा. वर्षभर होणाऱ्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.